रोहिणी तुला म्हटली की नाव घे तर गुपचाप आपलं घेऊन टाकायचं नाव. मी नाही घेत, तुला घ्यायचं तर घे, कशाला काय रिकाम काम करायचे आपले.
बरं.
ओम दादा पैसे जास्त कमवतो रामदादापेक्षा, म्हणून आई ओम दादाला जीव लावते, रामदादाला लावत नाही.
हां,
नमस्कार.
नमस्कार.
तर माझी मम्मी चाललेली आहे आज. तिला येऊन बरेच दिवस झाले, चार पाच दिवस झाले. काय ती काय व्हिडिओमध्ये आलेली नाही आमच्या, कारण ती मागं असायची परीजवळ, आम्ही पुढं असायचो व्हिडिओसाठी. आणि इकडं बाईसाहेब उठलेला आहे, आताच नऊ वाजलेत. तिला सकाळीच जायचं होतं मम्मीला, माझ्यासाठी थांबली ती, मला उशिरा जाग आली त्यामुळं. अ बरो चल ना, उठ ना, आजी चालली ना आपली अंशिकाकडं.
चल.
मामीकडे जायचं ना तुला? मामीकडे जायचं ना? जायचं ना? चला मग उठा ना, आंघोळ करा, मामीकडे जायचं आपल्याला. आजी चालली मग. परत कधी येशाल आमच्या इथं?
आता तुम्हीच या आमच्याकडं.
हम्म, हम्म. का बरं तुम्ही ते आमच्याकडं?
मग आम्ही नाही येणार आता. आम्ही किती बारे आलो, तुम्ही आले का आमच्याकडं?
<laughs> आम्ही येत राहतो तुमचं, तुम्हाला माहिती आहे, आम्ही येत राहतो, कधी पण येतो आम्ही, आम्हाला वाटेल तेव्हा. आहे का नाही बरं? आपले बाप्पा केव्हा नाही येतात त्यांच्या मनावर आल्या मामाच्या घरी.
जर परू खाऊ आण तुला
अय मग भारी ती पप्पांसारखी हुशार आहे, पैसे घ्यायला मागं पुढं पाहत नाही आम्ही, है ना बरोबर?
तरी
असं टाकता तसं नाही करू, पैसे. हं, उठा चला लागन.
हा मोबाईलला राखण राहती बघा ही पोरगी.
नाही.
झाकून ठेवला.
लपून ठेवला का? हा बाळा हाय कर एकदा, हाय कर, नमस्कार कर, गुड मॉर्निंग कर परी. हा बरं हाय कर, चल आता तू. आणि नमस्कार खाय घास आणि चला नमस्कार कर, इकडे बघ, नमस्कार.
नमस्कार.
हां आणि तू शाळेत कधी जाणार आता? सगळे लेकर शाळेत चालले, तुझं काय घरी?
अजून अडीच अडीच वर्षाची नाही पप्पा मी.
शाळेत केव्हा जाणार आहेस तू? शाळेत जायचंय का तुला? नाही, काहीच लक्ष देणार नाही ती.
अंगणवाडीची सवय होस तर तिला घेऊन बसावं लागेल अंगणवाडीत.
ते अवघड आहे या पोरीचं. तिला पोहे केलेत खाण्यासाठी, इकडे आई बसलेली आहे. पण मला असं वाटतं की सगळेजण म्हणा, म्हणजे रोहिणी तुला म्हटली की नाव घे तर गुपचाप आपलं घेऊन टाकायचं नाव. मी नाही घेत, तुला घ्यायचं तर घे, कशाला काय रिकाम काम करायचे आपले.
बरं.
कमाल आहे बा तुमची. कॉल ऑलमोस्ट कमेंट त्या विषयावर आल्या आणि ते का आल्या ते तुम्हाला मी तसं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. नाहीच अवघड आहे. का नाही घेतलं आहे का नाव?
लेकराचं दुखायला मूळ राहते का रे मा?
अगं लेकराचं दुखा लागलं मान्य आहे बाबा, पण त्या वेळेसाठी तेवढं तिनं म्हटलं बाबा घ्यायचं तेवढं नाव. काय मग मोठं लगे मागितलं तुला?
मूळच नव्हतं.
काय मूड नव्हता मग कशाला पूजा केली तुम्ही? मूड नव्हता नव्हतीच करायची, कोणीच नव्हती करायची पूजा मग, नाही का? आहे की नाही परी? नाही का बरं? मूड नव्हता तर पूजा करायची गरजच नव्हती ना. होते गरज. इकडे बघ,
काय काय
अवघड काम. इकडे कोमल बसलेली आहे आणि कोमलचा ऑलमोस्ट डोळा खुलतोय आता. दाखव इकडे, हे बघा डोळा खुललेला आहे, फक्त थोडी किंचित सूज राहिलेली आहे. तुम्हाला सांगितलं की आम्ही तीन डॉक्टरकडे जाऊन आलेलो आहे नाही का, आणि त्याच्यामुळे आता सूज वगैरे उतरलेली आहे. त्यांना एक हे पण दिलेलं आहे. ए खाऊ नको दे परी परी परी.
क्रीम
हां, क्रीम ते दिलेले आहे, औषध दिलेलं आहे, जेणेकरून ते चेहऱ्यावर डाग नाही पडले पाहिजे खपली निघाल्यानंतर, त्यामुळे दिले. त्यात काही नाही बाळा, त्यात नुसतं बी आणि टरकलं पडलेले त्यात. इकडं बस तू. हो बीच आहे फक्त त्यात.
चल बस इथं पोहे खाय.
हां <coughs> मग तू पूजा केली की नाही कोमल?
चल इकडे पोहे खा.
मोबाईल उभा नको करू, फुटून जाईल मोबाईल आपला.
मोबाईलवर पाहते.
काय राहू दे म्हणतीन काय नाही बाबा.
का आलं
का ग तू पूजा का बरं गेली मग?
नाही केलं मी, यायलाच उशीर झाला.
जोरात बोलत जा की.
यायला उशीर झाला ना दवाखान्यातून, पर सहा साडेसहा झाले.
मग तू केलीच नाही पूजा,
सव्वा सहा व्हायला आले,
मग यावर्षी हुकली काय? हुकली मग आता कधी करायची?
त्याच्यामुळं हुकले ना ते. पुढच्या वर्षी आहे ना चान्स थोडी.
आता कधी करायची? पुढच्या वर्षी का?
मग संक्रांत आहे.
बरं तू काहून अशी करते परी? तू कुठं जायचं तुला? कुठं जायचं?
एका जागा जा जा
जाऊ दे ती, जाऊ दे.
दमन जाय पाणी साठण.
आणि नाही
हां तर आता जे आहे ते कमी झालेलं आहे त्या हिशोबाने. आणि कोमलची मम्मी पण आज चालल्या गेलेली आहे. तुम्ही सकाळी व्हिडिओ बघितलाच नाही याच्या आधी लावलेला, तर सकाळी कोमललाच थोडा व्हिडिओ शूट घेतला आहे. काय
बांगडी टोचली.
काय झालंय तुला? तू का बरं अशी करतीयस?
लईच नाटकं करायला लागले, कळू द्यायला.
हा ना, जरा सांभाळून घेत नाही पोरगी. बस खाली, बस खाली, मम्मी तुला खाऊ घालती. हां तर असं काय आहे. काय फोन इथं ठेव ग बाबा तिचा. तुझा फोन तिचा कधी बंद झाला?
कालपासून.
हा कोणाचा फोन आहे परी?
अरे तुला डोसा आणू का?
कोणाचा? इकडे इकडे बघून सांग, इकडे बघून सांग, माझे बघून सांग, इकडे बघून सांग, कोणाचा फोन आहे?
काय म्हणती का?
काय भांडे घासते मी.
आई, तुला डोसे किती आणू?
भांडी घासती का? जा बेटा भांडी घास जा. ही पोरगी आता छोट्या छोट्या गोष्टीहून रडायला लागली बघा आता. तिला काय होतंय काय नाही. आणि दररोज तिला नारळ पाणी दिलं ना मग तर चांदी चांदी. नारळ पाणी काय आवडायला लागलं तेच तिला माहित. कोमल काय आवडते तिला नारळ पाणी एवढं?
गोड राहतं ना ते.
नुसतं नारळ पाणी आणा म्हणते मला, नुसतं नारळ पाणी. काल दोन नारळ आणले, दोन्ही दोन्ही फस्त गेले.
नाही वा, नाही आवडतं म्हणून ना.
नारळ पाणी आवडतं बरी तुला? जास्त पेल्यावर मित्रांनो त्रास होतो का बरं?
हे घे मग घे.
रडू नाही, रडू नाही ना असं.
छोट्या छोट्या कारणावरून रडती बिचारी.
काय केस आहे? केस आहे? दाखव.
पोहायचं असून पोहायचं गेलं पोटात.
जिरा होता वय. असं नाही करू. हं, पप्पा बोलत का म्हणून रडते? हा, पप्पाच आहे ना आपले.
किती अवघड आहे बरं तुझं. तसं तर आम्ही कोणाला आन्सरेबल नाही आहे कुठल्याही कॉमेंट्सला वगैरे, पण बऱ्याचशा कॉमेंट्स आल्या त्याच्याविषयी आज थोडंफार बोलूया. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर कालच्या व्हिडिओला ऑलमोस्ट कमेंट जे आलेले आहेत ना त्या पान भरून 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 एवढ्या मोठे मोठे कॉमेंट्स केलेले आहेत. त्यासाठी thank you सर्वात आधी, तुम्ही तुमचं मत मांडलं आहे. पण ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला जसं वाटतंय तसं नाही आहे. काल ती कोमलची तब्येत तशी होती, कोमलनं पूजा केलेली नव्हती, आम्ही दवाखान्यात गेलेलो होतो, दवाखान्यात खूप उशीर झालेला होता म्हणून आईचा मूड थोडा ऑफ होता, म्हणून आईने नाव नाही घेतलं. बाकी दुसरा काही विषय नाही. तिकडे ती पूजा करत बसलेली, आम्ही इकडे बसलेली आहे. अजून एक कमेंट्स आली होती की ओमदादा पैसे जास्त कमवतो रामदादापेक्षा, म्हणून आई ओमदादाला जीव लावते, रामदादाला लावत नाही. आता आमच्या घरामध्ये तसं काही नाही आहे, पण तुम्ही कमेंट्स टाकून तसं काहीतरी वातावरण निर्माण कराल, त्यामुळे तुम्ही अशा कमेंट्स करू नका. तिकडे आई बसलेली आहे, कदाचित आई तसं करतही असेल.
नाही व, कशाला करू रे बाई मी?
आई मग तू तशी का वागते मला सांग ना.
माय काय सांगू का नेमकं, मी काल एवढा मोठा स्वयंपाक केला आणि तुम्ही दोघं घरी नाही, माणसाचा मूड खराब होणार नाही का?
बर अगं हो, पण नाव घ्यायला किती वेळ लागतोय?
नाही घेतलं मी, मग मी सूनच नव्हती.
मग तेच ना कोम मग तेच ना, मग कोमल म्हणली असती तू नाव घेतलं असतं, रोहिणी म्हणली म्हणून घेतलं नाही.
दोन दोन सुना असायला पाहिजे. नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
तसं काय
दोन्ही सुना असल्या माणसाचं हळून मिळून मस्त पूजा झाली असती.
जाऊ द्या मित्रांनो, ह्या विषयावर जास्त आपण डिस्कशन करणं योग्य नाही आहे, कारण की तुम्हालाही माहिती आहे पुढे
पैशाचं काही नाही, आम्ही काही काही वेगळं वेगळं थोडी आहे, म्हणजे हा देते ते देत नाही.
कळालं का आम्ही वेगळे नाही आहेत अजून. हां
कोणाला बी मागितलं कोणी पैसे देते, मोठा देते, लहान देते, दादा देते.
आदू नाव आहे बेटा ते, आदू आहे ना आदू.
पैशाचा काय विषय आला?
हां तर असं असं काही नाही आहे, जे आहे ते व्यवस्थित आहे सध्या, त्यामुळे तुम्ही अशा कॉमेंट्स नका करू नाही का. आणि कोमलची जी सूज आहे का गालाची, हे बघ वाढत चालली थोडी.
आईनं काल काय केलं, रोहिणी म्हणली आई नाव घ्या, वटपौर्णिमा होती ना, नाव घ्या.
हम्म.
तर आई म्हणे मी घेत नाही, तुला घ्यायचं तर घे म्हणे.
राग आला तिला.
राग आला.
लोक कमेंट करतील.
मग लोक म्हणताय की ओमदादा ज्या पैसे देतो घरामध्ये, म्हणून आई ओमदादाला चांगलं बोलती, कोमलताईला चांगलं बोलती, मग रोहिणीला चांगलं बोलत नाही.
किती कमेंट आलं तिला.
मग ते आईला त्या गोष्टीचं वाईट वाटतंय. मग तिला सिंपल नाव घेऊन टाकत असतं ना, मग एवढं काय त्यामध्ये भेदभाव करते लोक असं म्हणते.
हा, ते भेदभाव करते, भेदभाव करते लोक म्हणतात. तुला जास्त जीव लावायला, ते कमी जीव लावायला. असं वाटतं.
काय पेन का हा तिथे ठेवलेली घे
ना
ते कंपास होते की.
ह्या कॉम्पसमध्ये.
एका ह्याच्यावरून जज नाही ना सगळं
लोक म्हणतात कोमलला जीव लावतो,
हा
एका
जीव लावा.
मग माझं तेच म्हणणं आहे ना.
ह्याच्यावरून जज.
घ्या लिया.
असं काही विषय आहे, त्यामुळे तुम्हाला म्हटलं चला शेअर करावं. मला जायचं आहे दुकानामध्ये पटकन आवरून. बाकी इकडे आई आहे आणि परी पण आई इकडे अभ्यास करते. परीचा अभ्यास खूप चालू आहे. आणि कोमलची मम्मी गेली आज. कोमल तुला जायचं होतं मम्मीसोबत
नाही, आता सव्वा महिना झाल्याशिवाय कुठं फिरता येत नाही.
का? हो का?
हम्म.
सहा महिने झाल्यानंतर कोमल जाणार आहे, म्हणून सध्या काही विषय नाही आहे.
हम्म.
मीच नेऊन सोडून लागले जमलंच तिला, नाही का?
हा,
माझ्याच बोकंडी आता काय सांगा तुम्हाला,
कोणाच्या बोकंडी मग?
नाही तर काय.
<laughs> कोणाच्या बोकंडी सांगा मग आता, कोणाच्या टाकता?
गेली परत लई.
आज तुझी मम्मी तशीच गेली ना, त्याच्यामुळे तुझ्या मम्मीसोबत गेली असती बाबा, घ्यायच्याच मी आलो असतो.
नाही रे भैया, सहा महिने.
हा ठीक आहे ना, मग ते गोष्ट ठीक आहे. नाही तर बघ तुझी मम्मीला बोलून घे सव्वा महिन्यानंतर परत.
नाही, आता विजूभाईच्या लग्नाला येणार आहे ना मम्मी. दोन दिवस थांबणार आहे, दोन दिवस इथं थांबणार आहे, मी लग्नाला जाणार आहे.
तर जशी का बघू आता काय होतंय. तर तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. परी तोपर्यंत अभ्यास करते. परी एकदा बाय कर बाळा.
बुरशीची.
आज बुरशीच बसून अभ्यास करणं चालू आहे. चला परीसाठी एक काय करा, हिरव्या कलरचा हर्ट पाठवा. आम्ही भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.